तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण यूट्यूबच्या पैशातून सर्वात पहिले काही जी काही खरेदी केली आहे ती आहे. बघा, हा माईक घेतलेला आहे आपण यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी. बघा, हा ग्रेंड्रोचा वायरलेस मायक्रोफोन आहे. तर बघा, या ठिकाणी खूपच चांगला माईक आहे. तर या ठिकाणी याची प्राईस पडलेली आहे मला या ठिकाणी 759 रुपयाचा हा माईक झालेला आहे. तर बघा, या ठिकाणी काय काय आपल्याला मिळालेलं आहे. तर या ठिकाणी हे एक वॉरंटी कार्ड मिळालेलं आहे, एका वर्षाची याची वॉरंटी आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तर हा या ठिकाणी माईक मिळालेला आहे. तर या माईकला आपण असं या ठिकाणी बघू शकतो, या माईकला इथे असं आपण लावू शकतो. आणि त्यानंतर बघा, हे एक रिसिवर मिळालेलं आहे, तर हे मोबाईलला कनेक्ट करू शकतो. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा काय काय मिळालेलं आहे आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला हे एक वायर देखील मिळालेलं आहे. तर हा या ठिकाणी चार्जिंगचा केबल मिळालेला आहे. आणि त्यानंतर हे एक मॅन्युअल मिळालेलं आहे. तर या मॅन्युअलमधून इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, तुम्ही हा माईक कसा यूज करू शकता. तर यूट्यूबमधील सर्वात पहिली खरेदी माझी हीच आहे, जो मी हा 700 रुपयाचा माईक घेतलेला आहे. तर ही सर्व कमाई यूट्यूबचीच आहे, यूट्यूबच्याच पैशातून मी हे सर्व काही घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील बघा यूट्यूबवर कमाई करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला सर्व काही हेल्प आपण मराठीमध्ये या चॅनलवर करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या माईकचा आवाज कसा येतो याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला.